आपला प्रभाग आपलं कुटुंब, आपला प्रभाग म्हणजे आपलं कुटुंब.
बरोबर.
महिला सशक्तीकरणाचंही काम करते, महिला सुरक्षा करण्याचंही काम करते, महिलांच्या प्रत्येक अडचणी जाणून घेते, महिलांना जागोजागी त्यांच्या ओला ओ हाक देऊन ती पुढे जाते.
हा हा हो
त्या आखाड्यात लागणाऱ्या साहित्यांची उपलब्धता, त्यांना व्यवस्थित गाईडलाईन करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्या मार्गदर्शन करण्यासाठी बाहेरून कुठून तरी पश्चिम महाराष्ट्रातून लोक आणून त्यांना गाईडलाईन करावून.
हा हा सर्वांचं आपला विदर्भ लाईव्ह मध्ये मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता कसं इलेक्शन चालू आहे आणि राजकारण म्हणलं की विकासाचे मुद्दे आले, जनतेपर्यंत जायचं. तुम्हाला माहिती आहे आपला कार्यक्रम हा रोखठोक कार्यक्रम आहे, दूध का दूध पाणी का पाणी करतोच असतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे जनतेचे सवाल आपण घेत असतो हा, की रस्ते झालेत का, पाणी झालेत का, अनेक सुविधा आहेत, त्या सुविधा नेमकं जनतेपर्यंत खरंच पोहोचतायत का? आणि सगळ्यात जास्त उमेदवार जे बिझी असतात ना, म्हणजे आपण कालपासून त्यांचं फॉलोअप घेत होतो, पण त्यांची इतकी धावपळ होती, इतका प्रचार चालू आहे त्यांचा की प्रचंड. आज कसं तरी त्यांना वेळ मिळाला. असे कपिलजी सारडा सर आणि जयश्री सारडा ताई यांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करूया. कसं आहे, पतीचे पत्नीला साथ आहे आणि पत्नीची पतीला साथ आहे, त्यामुळे सूत्र चाललेलं आहे. ताई आत्ताच प्रचारानं आल्या, ताईंना म्हणलं थांबा आधी बाईट घेऊ आणि मग फ्री करा आम्हाला. ताई बी लगेच म्हणलं ठीक आहे आम्ही तुम्हाला बाईट देते, काय अडचण नाही. आता बघूया नेमकं ताईंचा आजचा प्रवास कसा होता. ताई कसा प्रवास गेला आजचा?
एकदम छान गेला प्रवास, सुंदर.
बर बर बीजेपी कोण उमेदवारी करताय, काय जनतेला आव्हान काय करताय
काहीच नाही बा ज्या भा भाजपचं.
भाजपचं?
हो.
बर, ताई काहीच आव्हान करत नाही, एकंदरीत भाजपचं आव्हान करताय. ताईकडे आपण येऊया, पण पतीचं कसं वर्चस्व आहे मतदारसंघात बघूया. कारण ताई जरी घरात फिरत असल्या, मतदारसंघात फिरत असल्या तरी पाच वर्ष पतीला माहिती आहे आपल्या मतदारसंघात काय काय कामं झाल्यात, काय काय नाही. तर विचारूया कपिल सर, तुमचं प्रथमतः मनपूर्वक आपला विदर्भ लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार. बरं, काय म्हणताय एकंदरीत कसं चालू आहे प्रचाराची धावपळ?
सर्वात अगोदर तर मी तुम्हाला क्षमा मागतो, तुम्ही कालपासून आमचा वेळ मागत होता पण आम्ही तुम्हाला वेळ नाही देऊ शकलो, त्याबद्दल मनस्व तुमची आम्ही क्षमा मागतो.
नाही नाही, क्षमा नका मागो. कसं आहे इलेक्शन म्हणलं की एक बार दिल्लीचं राजकारण सहज समजतं, पण गल्लीचं राजकारण म्हणलं लय अवघड. कसं बघता या गल्लीच्या राजकारणाकडे?
मी म्हणलं भाऊ भाऊला बाईट आपण देऊ, भाऊच्या लाईव्ह चॅनलला पण देऊ, पण पहिले आपला प्रभाग आपलं कुटुंब, आपला प्रभाग म्हणजे आपलं कुटुंब.
बरोबर बरोबर.
गेल्या एकोणीस वर्षापासून मी या प्रभागात राहतो आणि त्यावेळेसपासून माझं कुटुंब समजून हा प्रभाग सांभाळतो.
बर, बरेच तुम्ही आमदारांना निवडून आणलेलं आहे, खासदारांनाही निवडून आणलेलं आहे, पण आज स्वतः तुमच्या घरात उमेदवार आहे, मग अनुभव कसा आहे, काय दबाव येतोय का, प्रेशर वाटतोय का?
गेल्या चार टर्ममध्ये आम्ही सन्माननीय माजी आमदार लखन मलिक साहेबांसोबत होतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
हा हा
त्यापैकी तीन टर्म ते भारतीय जनता पार्टीचे चार टाइम ते आमदार राहिलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे.
हां
पण मागच्या वेळेस आमचे आजचे जे आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे श्री शामभाऊ खोडे आहेत, त्यांच्या पण प्रचारासाठी आम्हीच होतो आणि या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून त्यांचा अजेंडा पुढे घेऊन आम्ही त्यांना निवडून आणलेला आहे.
हां हां
आता राहिली गोष्ट आव्हानांची, तर आव्हान परीक्षा म्हणलं की आव्हान असणार आणि प्रभाग म्हणलं की प्रत्येक जागोजागी गल्लोगल्ली समस्या असणार.
हां हां
मी गेल्या दहा वर्षापासून, तसं तर एकोणीस वर्षापासून पक्षात आहे, पण गेल्या दहा वर्षापासून माझं परिपूर्णपणे माझ्या कुटुंबावर म्हणजे माझ्या प्रभागात माझं लक्ष आहे. हा मी प्रभाग समजतच नाही, ते माझं कुटुंब आहे.
हां बर
इथलच्या छोट्या मोठ्या सगळ्या अडचणी या माझ्या प्रभागातल्या अडचणी समजो समजण्यापेक्षा त्या माझ्या कुटुंबातल्या अडचणी समजतो मी.
हां म्हणजे स्वतःच्या अडचणी समजता.
हा, स्वतःच्या अडचणी समजून त्याच्या समोर जाऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो.
हां बर, आता तुम्ही प्रभाग किती क्रमांकामधून निवडणूक लढवतायत?
या हा खूप जुना प्रभाग आहे, याला आजचा प्रभाग क्रमांक अकरा आणि ही जी आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे ही प्रभाग क्रमांक अकरा अ ची माझ्या धर्मपत्नीला आपल्या बाजूला बसलेली आहे जयश्रीताई सारडा, म्हणजे त्यांना प्रभाग अ मधून ओबीसी मधून उमेदवारी मिळालेली आहे.
हां हां बर, एकंदरीत ताईंची छबी म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. नेमकं या छबीची प्रभागात कशी छबी पडते?
ॲक्च्युली भाऊ सांगायचं जर झालं तर आम्ही पती पत्नी दोघंही भारतीय जनता पार्टीचं काम करतो.
हां हां
गेल्या दोन वर्षात मी माझा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेसपासून चोवीस घंट्यापैकी अठरा तास माझी पत्नी माझ्या खांद्याला खांदा देऊन प्रभागात असते, प्रत्येक अडचणीला समोर जाते आणि त्या अडचणी सोडवते. ती महिला सशक्तीकरणाचंही काम करते, महिला सुरक्षा करण्याचंही काम करते, महिलांच्या प्रत्येक अडचणी जाणून घेते, महिलांना जागोजागी त्यांच्या ओला ओ हाक देऊन ती पुढे जाते.
हां हां हो बरोबर आहे.
आणि माझा विषय असा आहे की गेल्या नऊ दहा वर्षात जिथं पाणी नसेल तिथं पाण्याची व्यवस्था, जिथं नळ नसतील तिथं नळाची व्यवस्था, जिथं रोड नसतील तिथं रोड आणण्याचे प्रयत्न, नाल्या स्वच्छ करण्याचा प्रश्न, स्ट्रीट लाईटचा प्रश्न.
हां
आता प्रभाग म्हणलं की गल्ली आल्या आणि गल्ली म्हणलं की अडचणी आल्या, विविध गल्ल्यांच्या विविध अडचणी असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या अडचणीला समोर जाऊन आपण त्याच्यावर तोडगा काढून पुढे निघतोय.
बरं सर, आज तुमच्या प्रभागात काय काय अडचणी आहेत?
आज माझ्या प्रभागात सगळ्यात मोठ्या अडचणी आहेत. आमचा प्रभाग हा जुना वस्ती असल्यामुळे जुनी नगर परिषद ते पैलवानशाच्या हा हा आमचे वस्त्रगुल्म नगरी म्हणून हा आमचा WASHIM ओळखला जातो.
हां म्हणजे सगळ्यात जुना प्रभाग आहे तुमचा. हं,
वस्त्रगुल्म नगरी हे जुनं नाव होतं, तो म्हणजे इतिहासातलं त्या राजा वाकाटकांची राजधानी म्हणून हे WASHIM शहर आहे आपलं.
हं, हां
आणि हा जुना प्रभाग आहे, तसा हा भाजपचा गड आहे.
हां
आणि भारतीय जनता पार्टीने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जी उमेदवारी दिलेली आहे याबद्दल आम्ही त्यांचे सगळ्यात जास्त आभार मानतो.
हां
कारण इथं लढवय्ये अनेक होते, तिकीट मागणारे अनेक होते, पण भारतीय जनता पार्टीने आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला ती उमेदवारी दिली आणि ते त्याच्या त्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू एवढं सांगू इच्छितो.
हं, हां बर
आजच्या ज्या अडचणी झाल्या तर जुन्या नगर परिषदपासून ते पैलवानशेच्या विहिरीपर्यंत ह्यापर्यंत सगळ्यात मोठा प्रश्न आहे की पावसाळ्यात आमच्या रस्त्यांवर कमरे एवढाले पाणी साचलेलं असते.
हा
तर न- जुन्या नगर परिषद ते पलवांशीच्या विहिरीपर्यंत प्रत्येक जागेवरून आम्हाला पहिले सगळ्यात अगोदर नालींचं खोलीकरण, नालींचा वाढीव भाग आणि ड्रेनेज सिस्टीम सुधारावं लागेल.
हं.
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हा
प्रत्येक आता काही रखडलेले रस्ते आहेत, तो एक मोठा प्रश्न आहे.
हा
प्रत्येक जागी लाईटची सुविधा नसते, तो एक प्रश्न आहे.
हं. आजही लाईटची सुविधा नाही काही जागी.
नाही नाही काही जागी नाही आहेत लाईट्स. हां, मग तिथे लाईटची व्यवस्था करून देणे.
हा
गेल्या काही दिवसांच्या अगोदर काही म्हणजे नगरसेवकांनी केल्या असतील किंवा नसतील केल्या, त्यांच्या त्या समस्या बाजूला करून त्या समस्याचं निवारण करून आपल्याला पुढे जावं लागेल.
बरोबर आहे. त्यांनी काय केलं हे बघायचं नाही, आपल्याला काय केलं ते बघायचं.
बस आपल्याला काय करता येईल, कसं करता येईल आणि जनताचा हाकेला हाक देऊन आपण पुढे कसं जाता येईल यात मी विश्वास ठेवतो.
हा बरोबर.
आमच्या संत संत म्हणण्यापेक्षा नारायणबाबा देवस्थान आहे आमच्या प्रभागात. त्या नारायणबाबा देवस्थानाच्या बाजूला एक खूप मोठं तळ आहे जुनं, त्याला आध्यात्मिक आध्यात्मिक स्वरूप आहे.
हा
त्या नारायणबाबाच्या तलावाच्या बाजूला त्याचं सौंदर्यीकरणाचा विषय, महात्मा फुले चौकात सौंदर्यीकरणाचा विषय.
हा हं.
आम्हाला आमची वस्ती ही खूप दाट वस्ती आहे.
हा
इथं गुरुवार बाजार भरला जातो, त्यात सराफा मार्केट आहे.
हा
या सराफा मार्केटमध्ये आणि गुरुवार बाजारामध्ये कुठेही सुलभ शौचालयाची किंवा वॉशरूमची व्यवस्था नाही आहे.
सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. तिथं महिला दीड दीड दोन दोन तास बाजारासाठी जातात आणि तिथं त्यांना वॉशरूमला जागा नसते.
हं.
व्यापारी लोक सकाळपासून घरून आलेले असतात पण त्यांना वॉशरूमची जागा नसते.
हं.
ते खूप मोठा प्रश्न आहे. युवांच्या माध्यमातून आमच्या जुन्या WASHIM शहरात मुलं ही तालीम घेतात, म्हणजे आखाड्यात जातात.
बरोबर.
त्या आखाड्यात लागणाऱ्या साहित्यांची उपलब्धता, त्यांना व्यवस्थित गाईडलाईन करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्या मार्गदर्शन करण्यासाठी बाहेरून कुठून तरी पश्चिम महाराष्ट्रातून लोक आणून त्यांना गाईडलाईन करावून त्यांना पुढे घडवणे हा एक प्रश्न आहे विद्यार्थी.
हा हा तरच युवा पिढी घडेल.
बिलकुल. आणि यानंतर जिम आहे, त्यानंतर शिकाऊ उमेदवारांसाठी अभ्यासिका आहे, ती एक व्यवस्था करायची बाकी आहे.
हं.
हे असे अनेक असे अजेंडे आपण विजन घेऊन आपण चालतोय.
हा वाटतंय का जनता बीजेपीला साथ देईल म्हणून?
एक हजार टक्के लाडक्या बहिणींचा साथ प्रत्येकांना आहे, प्रत्येक उमेदवाराला आहे.
हा हा
या व्यतिरिक्त ज्या आज गोरगरिबांच्या समस्या आहेत, अद्यापपर्यंत गेल्या पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टी दिल्ली ते गल्लीपर्यंत ह्या समस्या सोडून जनतेसोबत चालत आलेली आहे.
सर, पण तुमचे विरोधक तर म्हणताय ते लाडकी बहीण फक्त राजकारणापुरती मर्यादा येते, मतं विकत घेण्यासाठी यांनी लाडकी बहीण वापरली, असं विरोधकांचा खोचक टोला तुम्हाला होतोय.
शंभर टक्के तुम्ही असं जे म्हणताय ते विरोधकांना कुठला पॉईंटच नाहीये.
हा हा
विरोधक हे बोलणारच. आता राजकारण म्हणलं की स्टंट आला आणि स्टंट म्हणलं की काहीही बोलणार.
बरोबर.
हे आता हे बोलून आम्हाला ते फेल करण्याची कोशिश करणार, पण सर्वसामान्य जनता हे खूप हुशार आहे, चतुर आहे.
हा हा
पुरुष जरी बोलत असतील बाहेर गावात, पुरुष जरी बोलत असतील तर त्यांच्या घरचं मतदान हे आमचं पक्क आहे.
हा बरोबर.
कारण त्या महिलेला जे सुविधा पाहिजेत, त्या महिलेला जे पाहिजे, तुम्ही आता आधार कार्ड पासून, आधार कार्ड लिंकिंग पासून जो पैसा पहिले येत होता, कुठल्याही प्रायव्हेट सेक्टरचा पैसा असो किंवा कुठल्याही सु म्हणजे आपण त्याला योजनेचा पैसा म्हणू, हा डायरेक्ट आधार लिंकिंगने त्याच्या खात्यात जातो.
हा हा बरोबर आहे.
आज छोट्या छोट्या दुकानदार, गुपचूपवाला असो, वडेवाला असो, हॉटेलवाला असो, सलूनवाला असो, याचे प्रत्येकात प्रत्येकांचे खाते काढलेले आहेत.
हा बरोबर
छोटी छोटी रक्कम अशी एक मोठ्या स्वरूपात रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत आहे.
बरोबर.
हा एक खूप मोठा फायदा आहे. अडीअडचणीत ती त्यांना रक्कम मिळते.
म्हणजे पुरुष किती जरी गप्पा मारीत असला चौकात तरी तुमचं त्यांच्या घरात मत आहे हक्काच म्हणायचं.
घरात मत आहेच, पुरुषांना काही संधी भेटत नाही म्हणून काही प्रमाणात दहा वीस टक्के अशी पुरुष बोलत असतात, पण त्यांनाही माहिती आहे की भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही.
हा बरोबर बरोबर. मग भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. पण एकंदरीत महायुती जर इथं टिकली असती तर अनेक तुम्हाला फायदा झाला असता का, वाटतंय का?
महायुती टिकण्यापेक्षा कसं आहे, वरच्या लेवलवरची ही गोष्ट ठीक आहे, पण जसं आपण गावात म्हणतो, गावात कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते आहेत, महायुतीमध्ये असणाऱ्या प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे कार्यकर्ते आहेत, त्यांना त्यांचा एक हक्क मिळायला हवा असतो आणि मैत्रीपूर्ण लढत आहे कशी जरी म्हणलं तरी.
हा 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 बरोबर आहे, मैत्रीपूर्वक. पण मैत्रीत मैत्रीत कुठेतरी वाद होऊ शकतो का?
नाही नाही मत
कारण आता लढत असते तर ठीक आहे, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला नाही, मग नगरसेवकासाठीच दिले आहेत, मग आपल्यातल्या आपलीच मैत्रीत कुस्ती करायची होती का?
नाही नाही मैत्री हे बघ, मैत्रीत मैत्री कुस्ती ही करावीच लागते, तिथं मतभेद असले पाहिजे, मनभेद नसले पाहिजे.
हा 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 बरं,
हे मी मान्य करतो की आमच्यात मतभेद आहेत पण मने मनभेद नाही आहेत.
पण त्याच्यामुळे कुठेतरी
चार दिवसाची निवडणूक निवडणूक संपली की आम्ही परत एक.
हा
काय माहितीये का, ज्याच्या त्याच्या हुनर नाही, ज्याच्या त्याच्या ताकदीने जो जसा काम करेल, जो जनतेच्या सहवासात असेल तसा तो निवडून येईल.
हा बरोबर आहे. पण आता मग खरा शत्रू तो कोण आपला?
खरा शत्रुत्व म्हणण्यापेक्षा आम्ही कोणाला शत्रूच मानत नाही.
हा
ते आमचे विरोधक जरी असले, महायुतीतले असो का महाविकास आघाडीतले असो, जे आमच्या विरोधात आहेत ते तात्पुरते आमच्या विरोधात आहेत, तो त्यांचा हक्क बळकट करण्याचा प्रयत्न करतील, आम्ही आमचा हक्क बळकट करण्याचा प्रयत्न करू, पण जनतेने ज्याला आशीर्वाद दिला तो कायम स्वरूपात राहील.
हा पण ते तुम्हाला मानतात. हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. एकंदरीत हे म्हणतात बीजेपी बीजेपी यांनी नारा दिल्यात विकासाचे मग ठीक आहे, राजकारणात टीका टिप्पणी होतच असते, पण एकंदरीत चुकीचे नारे देणं कितपत योग्य वाटतं का? म्हणजे बीजेपी हटाव देश बचाव हे वाटतं का शक्य आहे म्हणून?
पहा, माणूस हा स्वाभिमानी कमी आणि स्वार्थी जास्त असतो, आणि राजकारण म्हणलं की कुठल्याही स्टेपला जाऊन कोणी काहीही बोलतं.
हा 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 हा
आम्ही त्यापैकी नाही, आमची संस्कृती नाही, आमची भारतीय जनता पार्टी आम्हाला ते शिकवत नाही, आमच्या आईवडिलांनी आमच्या संस्कृतीने ते आम्हाला कधी शिकवलं नाही आणि आम्ही त्या लेवलला जाणार नाही.
हा
जो जात असेल त्याला तिची ती शिकवण लखलाप.
बरोबर बरोबर बरोबर. एकंदरीत सर आज प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे, येणाऱ्या पाच वर्षात कशी परिस्थिती पाहायला मिळेल बरं आपल्याला?
निश्चित स्वरूपाने जसं भारतीय जनता पार्टीने आमच्यावर विश्वास दाखवला आणि मी तुम्हाला सांगतो आमचा विजय निश्चित आहे.
हा,
हे मी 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 तुम्हाला हे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये न सांगताना आत्मविश्वासानं सांगतो, कारण जनतेचा साथ, जनतेचा प्रतिसाद हा प्रत्येक जागोजागी दिसून येतो.
विजय निश्चित. हा
मला सोडल्याच्या नंतर माझी जी तुम्ही आज विचारपूस करून माझा जर इंटरव्ह्यू घेताय, या व्यतिरिक्त तुम्ही जनतेत जर जाल तर जनता सुद्धा तुम्हाला हेच कळवेल की नाही हे व्यक्तिमत्व चांगलं आहे, हे आमच्यासाठी आज गेल्या दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून लढत आहेत.
हा
नगर परिषदमध्ये नगरसेवक किंवा कुठल्या काही पदावर नसताना ते आमच्या सोबत आहेत.
हा
आम्ही नगर परिषदमध्ये काही कमवण्यापेक्षा लोकांचं मन जिंकण्यासाठी आम्ही नगर परिषदमध्ये जात आहोत, त्यांच्या समस्येचं समाधान करण्यासाठी आम्ही जनतेतून नगर परिषदमध्ये जात आहोत.
हा
एका एकंदरीत आम्ही जनतेतून जनतेने निवडून देऊन एखाद्या पदावर जात आहोत हे म्हणायला हरकत नाही.
हा हा बरं, नक्कीच. काय वाटतंय बरं, एकंदरीत येणारी निवडणूक कशी असेल?
लढत तर प्रत्येकात असते, कुस्ती म्हणलं की मैदान म्हणलं की कुस्ती येणार.
हा हा बरोबर.
आणि आम्हाला निश्चित स्वरूपाने आम्हाला आश्वासन आहे, आम्ही सोळा प्रभागात आमचं व्यक्तिमत्व दाखवू, आमचा अजेंडा दाखवून
हा हा किती उमेदवार येऊ शकते सर आपले सोळा मध्ये?
सत्ता आमची कायम आहे नगर परिषदमध्ये, अध्यक्षही आमचाच असेल आणि सत्ताही आमचीच असेल शंभर टक्के.
हा हा सत्ताही तुमचीच असेल आणि अध्यक्ष.
आज तुमच्या समोर कोणी काहीही बोलू द्या, हा बोलण्याचा सूर विरोधातले काही असतात ज्यांना काही जणांना तिकीट मिळत नसतात आणि ते बंड पुकारून बाहेर जातात, त्या व्यतिरिक्त काही विरोधी पक्षाचे असतात, त्यांना त्यांचा जे अजेंडा तयार ठेवायचा असतो की भारतीय जनता पार्टीच्या सीट येणार नाहीत, सीट शंभर टक्के येणार.
हा हा
भारतीय जनता पार्टीची सत्ता नगर परिषद WASHIM मध्ये बसणार आणि अध्यक्ष सुद्धा आमचाच होणार. विरोधकांनी कितीही पैसा लावू देत, विरोधकांनी कितीही पैसा वाटू दे, जनता आमच्या सोबत आहे.
हा बरोबर आहे नक्कीच. पण सर, राजकारणात अनुभव फार महत्वाचा असतो. अनिलजी केंद्रे सर तर पहिल्यांदाच उतरत आहे, मग वाटतं का त्यांचा अनुभव कुठेतरी मार खाईल?
सर, मी आणखीन परत एकदा सांगतो की आपण बोलण्याच्या आवाधानातून आपल्याला अनिल केंद्रे सरांबद्दल बोलण्याचं राहिलंच.
हा, म्हणून मी प्रश्न घेतलाय.
अहो, जो माणूस जो माणूस आमच्या सोबत आहे, अध्यक्षाचा उमेदवार, खरं म्हणजे जनतेने जनतेतून निवडून दिलेला जनसेवक म्हणजे श्री अनिल केंद्रे सर, अध्यक्ष उमेदवारीचे जे आमचे अध्यक्ष आहेत आणि अधिकृत उमेदवार आहेत, ते निवडून त्यांचा विजय निश्चित आहे.
हा
त्यांच्यासोबत जनता आहे. विरोधकांचा किती विरोधाभास असू द्या, साळी, कोळी, तेळी, माळी, अठरा पगड जातीचे सर्व धर्मीय लोक आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यासारखेही सगळे लोक, सगळा समुदाय एकत्र येऊन त्यांना मतदान करणार आहे.
हम्म. बर सर, मग एक जाता जाता
गोरगरिबांचे कैवारी आहेत, अनेकांचे त्यांनी घर वसवलेले आहेत, अनेकांना त्यांनी योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. कुठलाही त्यांच्यात अहंकार नाही, कुठलाही त्यांचं राजकीय नेतृत्व नाही, कुठलाही त्यांच्यात राजकारणाचा पिंड नाही, पण ते निवडून येतील कारण ते जनसेवक आहेत.
सर जाता जाता एक प्रश्न विचारतो. उमेदवार राजकारण करताना स्थानिकच असावा लागतो. तुमचं जे राजकारण उमेदवार करतोय, तुमच्या बरोबर जे टप आहेत, काही ते इथले आहेत पण काही बाहेरचे पण आहेत, मग काय वाटतंय बाहेरचे असल्यामुळे तर काही तुम्हाला जरा निवडणूक सोपी जाते का?
नाही, बाहेरचे माझ्या विरोधात तर लोकलमधलेच आहेत, माझ्या प्रभागातले.
नाही, नगराध्यक्ष जे आहेत ते बाहेरचे उमेदवार आहेत, काही जड वा- सोपे जाते का?
हां, शंभर टक्के. हा हा नाही, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले जे उमेदवार आहेत, आता आहेत काही उमेदवार त्या बाहेरचे असून इथे येऊन समजा जर ते गाजवत असतील तर गाजवण्यापेक्षा इथे राहून इथलच्या जनतेचे जे प्रश्न आहेत हे सोडवणं महत्त्वाचं आहे.
हं. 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 हं.
आणि अनिल केंद्रे सरांना वाशिमच्या लहान मुलापासून वृद्धापर्यंत, नव्वद शंभर वर्षाच्या वृद्धापर्यंत प्रत्येकजण ओळखतो.
हं.
त्यांची छबी माहिती आहे, त्यांच्या काम करण्याची पद्धत प्रणाली माहिती आहे.
हं.
त्या कुठला रोड केला, रस्ता केला, त्याची तक्रार त्यांची कधीही येत नाही, त्यांच्या विरोधात जनता कधीही जात नाही. आणि जे आमचे विरोधक आहेत त्यांना जनता ओळखते, त्यांनी काय काय केलं हे जनतेला माहिती आहे, त्यांच्या राजकारणाची पद्धतही जनतेला माहिती आहे. म्हणून जनता आज जरी बोलून दाखवत नसेल तर निश्चित स्वरूपातून येणाऱ्या दो वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे, सार्वत्रिक नव निवडणूक आहे नगर परिषदची, त्यात मताधिक्य हे भारतीय जनता पार्टीलाच राहील. मोठ्या प्रमाणात निवडणुकीत मतदान आम्हालाच मिळेल आणि विजय आमचा निश्चितच आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. नक्कीच विजय तुमचाच होईल असा शब्द दिलाय. ताई, तुम्हाला काय आव्हान करायचंय का जनतेला? जाता जाता शेवटचा एक प्रश्न विचारतोय.
नाही, काहीच नाही.
नाही, ताईंना काहीच आव्हान करायचं नाही. जे काही आव्हान करायचं होतं ते त्यांच्या पतिदेवांनीच केलेलं आहे, त्यामुळे ताईंना काही वाटत नाही. आणि आव्हान करण्यापेक्षा ताई डायरेक्ट आव्हान देऊन काम करत असतात. ताईंचं काम आपण बघितलेलं आहे, ते बोलतात फार कमी पण काम करतात जास्त, अशी ताईंची ओळख आहे. KapilSarda सर आणि त्यांच्या पत्नी ताईंचं मनपूर्वक आभार मानतो आपला विदर्भ लाईव्ह वर. आणि आता बघूया इथं टस्सल बी पाहायला मिळते. आता याच्यात नवीन बी वाद सुरू झाला आहे, घरचं कोण आणि बाहेरचं कोण. आता नेमकं पार्सल जाणार का घरचे घरी काय राहणार, ही सर्व सर्वसामान्य जनतेच्या हातात आहे. आणि एकवीस तारखेला तर पाहायलाच मिळेल. पण तुम्हाला जर प्रत्येक घडामोड प्रत्येक क्षण पाहायचा असेल तर आपला विदर्भ लाईव्ह वरती छोटा पुढारी विशेष कार्यक्रमात पहा, पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह.